नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वी Algebra पार्ट 1मधील practice set 2.3 पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, practice set 2.3 question आहे, solve the following quadratic equations by completing square method. Completing square method म्हणजेच पूर्ण वर्ग पद्धतीने आपल्याला हे क्वाड्रेटिक इक्वेशन सॉल्व करायचे आहेत. पहा क्वेश्चन आहे x square plus x minus 20 is equal to 0. सर्वप्रथम याला आपण आपल्या स्टँडर्ड फॉर्मशी कम्पेअर करून घेऊयात. पहा, comparing with a x square plus b x plus c is equal to 0. पहा इथे आपल्याला एची व्हॅल्यू भेटते 1, b is equal to आहे 1 आणि सीची व्हॅल्यू आहे -20. आता यानंतर आपल्याला सीच्या व्हॅल्यूला बरोबर चिन्हाच्या उजवीकडे पास करून द्यायचं आहे, म्हणजेच x square plus x is equal to हे -20 बरोबर चिन्हाच्या उजवीकडे आल्याच्या नंतर +20 होतात. आता आपल्याला याची थर्ड टर्म शोधून दोन्हीकडे ॲड करायची आहे. तर पहा, देअरफोर थर्ड टर्म शोधण्यासाठी आपल्याकडे फॉर्म्युला आहे 1/2 into coefficient of x आणि याचा आपल्याला स्क्वेअर करायचा आहे, is equal to 1/2 into coefficient of x, म्हणजेच एक्सचा कोइफिशियंट कोण आहे इथे, तर 1 आहे, म्हणून इथे 1 आणि याचा वर्ग करायचा आहे, is equal to 1/2, हे 1 इंटू 1 होणार 1 आणि 2 इंटू 1 होणार 2 आणि याचा आपल्याला वर्ग करायचा आहे, is equal to 1चा वर्ग 1 आणि 2चा वर्ग 4. ही भेटली आपल्याला थर्ड टर्म. यानंतर आता ही थर्ड टर्म आपण दोन्ही साईडमध्ये ॲड करणार आहोत. तर पहा, therefore adding 1/4 in both sides, दोन्ही बाजूमध्ये 1/4 ॲड करून पहा, आपली डावी बाजू आहे x square plus x plus 1/4 is equal to आपली उजवी बाजू आहे 20 प्लस 1/4. तर इकडली बाजू अशीच राहणार, x square plus x plus 1/4 is equal to इथे छेदामध्ये 1 आहे, याचा छेद समान करून घ्यावा लागेल, म्हणजेच आपल्याला या इक्वेशनला 4ने इंटू करावे लागेल. 4 24 जा 80 प्लस 1 बाय हे छेदामध्ये 4 होणार, is equal to x square plus x plus 1 upon 4 is equal to 80 plus 1 81 upon 4 होणार. यानंतर ही बाजू आपल्याला ए प्लस बी स्क्वेअर या फॉर्ममध्ये लिहावी लागणार आहे, म्हणजे त्याचा एक्सपांड फॉर्म होणार a square plus 2ab plus b square या फॉर्ममध्ये ते होणार. म्हणजे तिथं आपल्याला हे ए म्हणजे इथं घ्यावं लागेल एक्स, इथे दोन्ही ठिकाणी प्लस आहे म्हणून प्लस येणार आणि 1 बाय 4 ही आपल्याला बी स्क्वेअर आणि याचा करावा लागणार आहे वर्ग is equal to 81 upon 4. यानंतर याचे आपण स्क्वेअर रूट घेणार आहोत, म्हणजेच in root x plus 1 by 4 याचा square is equal to in root 81 upon 4. पहा, यानंतर हे स्क्वेअर स्क्वेअर कॅन्सल होईल, x plus 1 by 2 इथे शिल्लक राहणार आहे, 4चा square 2 is equal to 81चा square root होणार आहे 9 आणि 4चा स्क्वेअर रूट आहे 2. यानंतर आता आपण एक्सची व्हॅल्यू फाइंड करण्यासाठी या 1 अपॉन 2ला डाव्या बाजूला उजव्या बाजूला पाठवूयात. पहा, एक्स is equal to हे प्लस 1 अपॉन 2 आहेत, इकडे मायनस 1 बाय 2 होणार, 1 अपॉन 2 होणार, प्लस मायनस 9 अपॉन 2. आपल्याला अल्फा आणि बीटाची व्हॅल्यू फाइंड करायची आहे, याच्यामुळे इथे अल्फा प्लस आणि मायनसमध्ये येणार. त्यानंतर पहा, x is equal to minus 1 upon, इथे <clears throat> छेद समान आहे त्यामुळे इथे 2 हे एकदाच येणार, plus minus 9. Then x is equal to minus 1 plus 9 upon 2 or x is equal to minus 1 minus 9 upon 2. Next पहा, हे मायनस 1 आणि हे प्लस 9 यांचे वजाबाकी होणार, इथे शिल्लक राहणार 8 upon 2 or x is equal to minus 1 minus 9 होणार minus 10 upon 2. Therefore x is equal to 2 1 जा 2, 2 4 जा 8, म्हणजे x is equal to 4 होणार आणि इकडे x is equal to 2 1 जा 2, 2 5 जा 10, मायनस 5 होणार. म्हणजेच आपल्याला शेवटी असे लिहिता येणार की therefore 4 and minus 5 are the roots of given quadratic equation.
Equation number 2, x square plus 2x minus 5 is equal to 0. Solution: comparing with ax square plus bx plus c is equal to 0. पहा, a is equal to 1, then b is equal to 2 and c is equal to minus 5. Then त्यानंतर आपण x c ची व्हॅल्यू उजव्या साईडला पास करूयात. पहा, x square plus 2x is equal to हे मायनस 5 इकडे जाऊन प्लस 5 होणार. यानंतर आता आपण थर्ड टर्म फाइंड करूयात. Therefore third term is equal to 1 upon 2 into coefficient of x bracket square is equal to 1 upon 2 into coefficient of x, x चा कोइफिशियंट आहे 2, देअरफॉर इथे येणार 2 ब्रॅकेटचा स्क्वेअर <clears throat> is equal to हे 2 2 कॅन्सल होणार, म्हणजे तिथं फक्त 1 शिल्लक राहणार आणि 1चा स्क्वेअर येणार 1. आपल्याला थर्ड टर्म भेटलेली आहे 1. आता हे 1 आपण दोन्ही साईडमध्ये ॲड करून घेऊयात. पहा, therefore adding 1 in both sides. आपली डावी बाजू आहे x square plus 2x plus 1 is equal to उजवी बाजू आहे 5 plus 1. Next, x square plus 2x plus 1 is equal to 5 plus होणार, इथं 6 होणार. त्यानंतर याचा आपण a square a plus b स्क्वेअरमध्ये या फॉर्ममध्ये लिहूयात. हे इथे x दोन्ही ठिकाणी प्लस आहे, यामुळे येथे येणार प्लस 1 आणि ब्रॅकेटचा स्क्वेअर is equal to इकडे होणार 6. यानंतर आता आपण याचा स्क्वेअर रूट फाइंड करूयात. स्क्वेअर रूट एक्स प्लस 1चा square is equal to in root square. तर इथे स्क्वेअर रूट आणि हे स्क्वेअर कॅन्सल होणार, इथे शिल्लक राहणार x plus 1 is equal to 6चा square root निघत नाही म्हणून हे 6 स्क्वेअर ॲज it is राहणार. इथे लिहूया टेकिंग स्क्वेअर रूट. Then पुढे पहा, इथे x is equal to हे प्लस 1 आपण उजव्या बाजूला पास करूयात. पहा, हे प्लस 1 इकडं होणार minus 1 plus minus in root 6. Therefore x is equal to minus 1 plus in root 6 or x is equal to minus 1 minus in root 6. हे होणार आपले roots of the equation. Therefore आपण असे म्हणता येईल minus 1 plus in root 6 and minus 1 minus root 6 are the roots of given quadratic equation. Equation number 3, m square minus 5m is equal to minus 3. याला आपण प्रथम स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहूयात. पहा, solution m square minus 5m हे मायनस 3m इकडे प्लस 3 होताल is equal to 0. त्यानंतर याला आपण आपल्या स्टँडर्ड फॉर्मशी कम्पेअर करूयात. Comparing with a x square plus b x plus c is equal to 0. इथे एची व्हॅल्यू आहे 1, बीची व्हॅल्यू आहे मायनस 5 अँड सीची व्हॅल्यू आहे प्लस 3. त्यानंतर आपण सीच्या व्हॅल्यूला उजव्या बाजूकडे पास करूयात. पहा, m square minus 5m is equal to हे प्लस 3 इकडे येऊन मायनस 3 होतील. Now find third term. Third term, therefore third term is equal to 1 by 2 into coefficient of x bracket square bracket 1 upon 2 into x चा कोइफिशियंट आहे मायनस 5, therefore minus 5 आणि याचा स्क्वेअर. इथे समोरासमोर गुणाकार होईल, 5 1 5 म्हणजे मायनस 5 अपॉन 2 आणि याचा आपल्याला स्क्वेअर करायचा आहे is equal to 5चा वर्ग आहे 25 आणि 2चा वर्ग आहे 4. 25 छेद 4 ही भेटली आपल्याला थर्ड टर्म. यानंतर आपण 25 छेद 4 दोन्ही बाजूमध्ये ॲड करूयात. Therefore adding 25 upon 4 in both sides.
आपली डावी बाजू आहे m square minus 5m plus 25 upon 4 is equal to आपली उजवी बाजू आहे minus 3 plus 25 upon 4. Then m square minus 5m plus 25 upon 4 is equal to, इथे आपल्याला ॲडिशन करून घ्यावं लागणार आहे. इथे छेदामध्ये 1 आहे, म्हणजेच आता आपल्याला छेद समान करून घ्यावा लागणार आहे. पहा, इथे 3 4 जा 12, म्हणजे इथं होतील minus 12 plus 25 1 जा 25 आणि अपॉनमध्ये येईल 4. त्यानंतर याला आपण a plus b square bracket स्क्वेअरच्या स्वरूपात लिहूयात. हे m इथे प्लस मायनस आहे, यामुळे इथे मायनस आणि हे 25 छेद 4 याचा वर्ग is equal to, इथे सबट्रॅक्शन होईल, 25मधून 12 वजा केले, शिल्लक राहतील 13 आणि छेदामध्ये 4. यानंतर याचे आपण स्क्वेअर रूट घेऊयात. पहा, in root m minus 25 upon 4 याचा square is equal to in root 13 upon 4. इथे स्क्वेअर आणि हे स्क्वेअर रूट कॅन्सल होईल, इथे शिल्लक राहील m minus फायचा 25चं स्क्वेअर रूट 5 आणि 4चं square root 2 is equal to 13चं square root निघत नाही, त्यामुळे इथे 13 आणि 4चं स्क्वेअर रूट 2. त्यानंतर m is equal to minus 5 upon 2 हे आपण उजवीकडे पास करूयात. पहा, ए प्लस मायनस हे मायनस 5 अपॉन 2 इकडे प्लस 5 अपॉन 2 होतील, म्हणजेच 5 upon 2 plus minus in root 13 upon 2. इथे छेद समान आहे. पहा, देअरफोर छेद समान आहे म्हणून आपण असे लिहू शकतात m is equal to 5 plus minus in root 13 upon 2. याला आपण अल्फा आणि बीटाच्या फॉर्ममध्ये लिहूयात. M is equal to 5 plus in root 13 upon 2 किंवा m is equal to 5 minus in root 13 upon 2. म्हणजेच आपल्याला असे लिहिता येईल की 5 plus in root 13 upon 2 and 5 minus in root 13 upon 2 are the roots of given quadratic equation.
तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण practice set 2.3 मधील क्वेश्चन 1, 2 आणि 3 सॉल्व केलेला आहे. नेक्स्ट 4, 5 अँड 6 क्वेश्चन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सॉल्व करूयात. तोपर्यंत थांबूया इथे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.